नमस्कार, मी रसिका कंक, पुणे मेट्रोमध्ये आपलं स्वागत. पुण्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून संगीत क्षेत्रात कार्यरत असलेल्या हार्मोनी इन्स्टिटयूट ऑफ म्युझिक या संस्थेच्या वतीने भारतीय आणि पाश्चिमात्य संस्कृतीचा मेळ साधत विद्यार्थ्यांना सहजरित्या समजेल अशा पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
संगीत क्षेत्र झपाट्याने वाढत आहे आणि दाही दिशांना आता चांगल्या संगीतकारांची गरज आहे. काही वर्षांपूर्वी व्यवहार चित्रे वगळले होते, पण इंटरनेटमुळे संगीत जग खूपच जवळ आले आहे. तसेच या क्षेत्रात आता प्रचंड काम आणि संधी उपलब्ध आहेत. मात्र प्रशिक्षणाच्या अभावामुळे या क्षेत्राकडे फारसे कोणी वळत नाही. संगीताची आवड असणाऱ्यांसाठी Harmony Institute of Music Pune या संस्थेकडून विविध प्रकारच्या लेवलच्या माध्यमातून परीक्षा घेण्यात येतात आणि परदेशात जाण्याची देखील संधी मिळते. नुकतेच या संस्थेला युके येथील रजिस्ट्री ऑफ गिटार ट्युटर्स यांची मान्यता मिळाली असून लंडन कॉलेज ऑफ म्युझिक यांच्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा घेण्याची परवानगी मिळाली आहे. त्याचप्रमाणे डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये श्रीलंका येथील आंतरराष्ट्रीय संगीत स्पर्धेत संस्थेच्या विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक जिंकले आणि दोन हजार सोळा साली देखील रौप्य पदक जिंकले होते. तसेच सिंगापूर येथे दोन हजार दहा मध्ये झालेल्या स्पर्धेत संस्थेच्या विद्यार्थ्यांनी भारताचे प्रथमच प्रतिनिधित्व केले होते. या संस्थेला आंतरराष्ट्रीय मान्यता असलेल्या विद्यापीठाचे डिप्लोमा आणि सर्टिफिकेट उपलब्ध असल्याने संगीताचे क्षेत्र आता सर्वांसाठी खुले झाले आहे. तरी इच्छुकांनी चौऱ्याण्णव बावीस शून्य तीन एकोणीस शून्य नऊ आणि चौऱ्याण्णव शून्य तीन पस्तीस पस्तीस पन्नास या क्रमांकावर संपर्क साधावा, असे संस्थेच्या वतीने पत्रकार परिषदेत सांगण्यात आले आहे.
माझं नाव मेधा नाईक आहे आणि मी गेले दोन वर्ष हार्मोनिकामध्ये गिटार शिकते आहे. संगीताचे फायदे म्हणालात तर सगळ्यात मोठा फायदा हा स्ट्रेस रिलीवर आहे. दिवसभरचा सगळा ताण निघून एक तास जे आम्ही आठवड्यातून तीनदा शिकायला जातो तो त्या वर्गामध्ये सगळा ताण निघून जातो. आमचे सर श्री उपेंद्र लक्ष्मेश्वर हे फक्त शिक्षक नसून गुरु आहेत, आमचे पालक आहेत, सखा आहेत आणि हार्मनी इन्स्टिट्यूट ही आमची एक हे आमचं एक कुटुंब आहे.
हा, रोलिंग.
नमस्कार, मी हार्मनी इन्स्टिट्यूटचा संस्थापक आणखीन संचालक Upendra Lakshmeshwar. Harmony Institute of Music ही एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून कार्यरत आहे. आजपर्यंत सुमारे वीस हजारच्या पुढील विद्यार्थी आपल्याकडे ट्रेन झालेले आहेत, गिटार, कीबोर्ड आणि माउथॉर्गन या तीन वाद्यांमध्ये. कीबोर्ड अर्थातच एकोणीसशे नं ऐंशीच्या न दशकानंतर आलेला आहे, पण गिटार आणखीन माउथॉर्गन हे एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून सुरू आहे. <clears throat> नुकताच संस्थेला Registry of Guitar Tutors, London College of Music येथून मान्यता मिळालेली आहे. त्यांचे डिप्लोमा आणि सर्टिफिकेट कोर्सेस इथं कंडक्ट करण्याची आपल्याला मान्यता मिळालेली. महाराष्ट्रामध्ये हे एकच सेंटर आहे की ज्यांना ही परमिशन आहे.
आता तुम्ही या संस्थेतून लंडन कॉलेज ऑफ म्युझिकचे जे रेकग्नाइज सर्टिफिकेट्स आणि डिप्लोमाज आहेत, जगविख्यात आहेत. एकोणीसशे अठराशे सत्त्याऐंशी सालापासून लंडन कॉलेज ऑफ म्युझिक अस्तित्वात आहे आणि त्यांचे सर्टिफिकेट्स आणि डिप्लोमाज हे जगविख्यात आहेत आणि मान्यता प्राप्त केलेले आहेत. तर ते सगळे डिप्लोमाज आणि सर्टिफिकेट्स तुम्ही इथून सुद्धा करू शकता.